नुकसानग्रस्त पिकांचे तात्काळ पंचनामे करून अहवाल सादर करा, अशा सूचना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिल्या आहेत.
सोलापूर जिल्ह्यासह पंढरपूर तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून सतत मान्सूनपूर्व पाऊस पडत असल्याने फळबागांचे व शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या नुकसानग्रस्त पिकांचे तत्काळ पंचनामे करून अहवाल शासनात सादर करावा अशा सूचना कृषिमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी दिल्या. मान्सूनपूर्व पावसामुळे नुकसान झालेल्या पद्माकर बागल कोर्टी तालुका पंढरपूर यांचा कलिंगड पिकाची पाहणी कृषिमंत्री कोकाटे यांनी केली. यावेळी मान्सूनपूर्व पावसामुळे नुकसानग्रस्त झालेल्या पिकांचे तात्काळ पंचनामे करावेत, तसेच कोणताही नुकसानग्रस्त शेतकरी पंचनाम्यापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी अशा सूचना देखील त्यांनी यावेळी दिल्या. यावेळी पंढरपूर तालुक्यात मे महिन्यातील सरासरी पाऊस वीस मिलीमीटर एवढा आहे, परंतु आज अखेर एकशे अडतीस मिलीमीटर एवढा पाऊस झाल्याने तालुक्यातील एकशे पंधरा शेतकऱ्यांची पासष्ट पॉईंट नव्याण्णव हेक्टरवरील नुकसानीचे पंचनामे अहवाल सादर केल्याची माहिती तालुका कृषी अधिकारी सूर्यकांत मोरे यांनी दिली.